नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी हर्षा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मकर संक्रांत आहे, तर मकर संक्रांतीच्या सर्वात अगोदर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. कणभर तीळ आणि मनभर प्रेम असंच वाढू द्या. आणि माझे माझा चॅनल तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा. वर्षभर माझ्याशी गोड गोड बोलत राहा. छान छान गोड गोड कमेंट आणि तुमचा छान छान गोड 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 सपोर्ट मला असू द्या. आणि आज सणासुदीचा दिवस आहे, त्यामुळेच मी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणासुदी म्हणजे सण हे खूप उत्साहाने आणि उत्सुकतेने साजरे केले जातात. तर माझं पण तेच असते की मी एरवी कधी साडी नेसत नाही, पण सणासुदीला का होईना पण मी साडी नेसते. मला आवडते पण साडी नेसायला. आणि सगळे सगळे सण, येणारे सण मी म्हणजे प्रत्येक सण मी खूप उत्साहाने आणि आनंदाने साजरे करत असते. तेच मी तुमच्यासोबत आज मकर संक्रांतीचा सण मी कसा साजरा करते तेच मी तुमच्यासोबत इथं शेअर करणार आहे. म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मी काय करते ते सगळं तुमच्यासोबत मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ असंच कंटिन्यू. सर्वात अगोदर घर वगैरे छान स्वच्छ झाडून घेतलं आणि बाहेर सर्वात अगोदर रांगोळी काढावी म्हटलं, त्यासाठी मी इकडे दाराबाहेर रांगोळी काढत आहे. तर आज मकर संक्रांत आहे, तर आज मकर संक्रांती स्पेशलच रांगोळी काढायची असं ठरवलं होतं. तर मग इकडे तेच सुरुवात केली. मग मी इकडे रांगोळी काढत आहे आणि श्रीजाचं पण इकडे मध्ये मध्येच रांगोळी काढायचं काम सुरू आहे, बघू शकता. तर अशी अशा पद्धतीने मी छान रांगोळी काढली. मला रांगोळी काढायला खूप जास्त आवडते. त्यानंतर दारात पण छोटीशी रांगोळी काढून घेतली, कारण साईडला दाराच्या शेजारी काढली होती, तर मग दारात पण छोटीशी रांगोळी काढून घ्यावं म्हटलं. तर इकडे श्रीजाचं का काम सुरू आहे, मला मदत करायचं, माझ्यासोबत रांगोळी काढू लागायचं. तर आमचे आमचं दोघींचं काम सुरू आहे रांगोळी टाकायची. सणासुदीच्या दिवशी दाराबाहेर रांगोळी टाकली तर मन आणि घर अगदी प्रसन्न होऊन जाते. तर इकडे माझी रांगोळी पण घालून टाकून झाली आहे. आणि आता म्हटलं स्वयंपाक करावं, त्यासाठीच इकडे भात केला, चपाती केली आणि आज भाजी भाजीमध्ये लाल भाजी केली आहे आणि त्याच्यामध्ये पावट्याचे दाणे टाकले. मला खूप जास्त आवडते अशी भाजी पावट्याचे दाणे टाकलेली. आज घरामध्ये अवेलेबल होते तर ते पण टाकले आणि भाजी पण झाली. त्यानंतर म्हटलं तिळगुळ करावं, त्यासाठीच इकडे मी कढईमध्ये तीळ भाजायला घेतली. तीळ छान असे तडतडूपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडं शेंग शेंगदाणे पण टाकलेत मी आणि अशा पद्धतीने छान भाजून घेतले आहेत.
शेंगदाणे टाकले तिळगुळामध्ये तर खूप छान लागते. त्यानंतर दुसरीकडे ठेवली, त्यामध्ये बारीक कट करून गूळ टाकला आहे आणि मला खूप जास्त भूक लागली होती, त्याच्यामुळे मी ते थो इकडे खायचं पण काम सुरू आहे. आणि त्या गुळामध्ये थोडंसं आपल्याला पाणी पण टाकायचं आहे आणि एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर माझं इकडे पाक बनवायचंच काम सुरू आहे. तर आपलं इकडे आता पाक पण तयार झालेला आहे. तर इकडे एक परात घेतली आणि परातीला थोडंसं मी तूप लावून घेतलं, कारण ते प थोडं पसरवून घेणार आहे, त्या त्याच्यामुळे लवकर गार होईल. इकडे पाक आला की नाही ते पण मी चेक करायला घेतली, तर पाक आलेला आहे. त्यामध्ये तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं पाकामध्ये. मिक्स झाल्यानंतर ते परातीवर अशा पद्धतीने आपल्याला ओतून घ्यायचं आहे. ओतून घेतल्यानंतर थोडं पस पसरवून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते थोडं गार होईल आणि आपल्याला त्याचे लाडू वळायला अगदी सोपं जाईल. म्हणून या पद्धतीने मी पसरवून घेतलं आहे. अजून जास्त पसरवायचं म्हणलं तर लाटण्यानं फिरवायचं. त्यानंतर इकडे मी त्याचे छोटे छोटे लाडू वळून घेत आहे या पद्धतीने, म्हणजे जेणेकरून द्यायला पण सोपं म्हणजे बरं पडते. म्हणून मी असे छोटे छोटे तिळगुळाचे लाडू वळून घेतले आहेत. सगळे लाडू माझे इकडे वळून झाले. अशा पद्धतीने लाडू छान. चला आपला आता ते तिळगुळ रेडी आहे. तर म्हटलं सुगड पूजा मांडावी, त्यासाठीच इकडे देवघराच्या खालीच मी पूजा मांडणार आहे. त्यासाठीच इकडे एक छोटासा स्वास्तिक काढून घेतला आणि ते मी फार मोठी रांगोळी टाकली नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याच्यावर पाट मांडून घेतला आहे. पाटावरती लाल कपडा कापड अंथरून घेतला. त्यानंतर थोडेसे तांदूळ घेतले आणि त्याच्यावर असे पसरवून घेतले. त्याच्यावर गणपती बाप्पाची मूर्ती मांडली आहे आणि स्थापना झाल्यानंतर त्याला हळद कुंकू वगैरे फूल वगैरे वाहिलं आणि त्याच्यानंतर पाच असे छोट्या छोट्या तांदळाच्या राशी मी इथं मांडलेल्या आहेत या पद्धतीने बघू शकता. आणि एक शेजारी मांडली आहे दिव्यासाठी आणि मग दिवा मांडून घेतला आणि दिवा दिवा पण उजळून घेतला. आणि त्यानंतर आपले जे सुगड सुगड आहेत त्याला ठेवून घेतलं. ठेवल्या ठेवल्यानंतर मग आपल्याला त्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने ठेवून घेतले आणि मग एक एक करून त्याला हळद कुंकू पाच पाच बाजूला लावून घेतले आहेत. अशा पद्धतीने एक एक करून लावून घ्यायचं आहे. आमच्याकडे तर अशीच पूजा करतात, सुगड पूजा. तुमच्याकडे कशी करतात ते मला नक्की सांगा. आता जिकडे तिकडे वेगळी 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 पद्धत असते.
त्यानंतर श्रीजाचं पण इकडे मधी मधीच चाललं होतं. तिला माझ्या प्रत्येक कामात लुडबुड करायचीच असते. तर काय आता काय करणार, ती पण म्हणजे तिला पण जे मम्मीनं केलं तिला तेच करायचं असते. अशा पद्धतीने मग त्यामध्ये तीळ टाकून घेतले. आता तीळ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वौसा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळ्या बोडक्यामध्ये आपल्याला वौसा भरून घ्यायचा आहे. तर माझं तेच काम सुरू आहे, इकडे वौसा भरून घ्यायचं. त्यानंतर वाण वाटण्यासाठी काही वस्तू आणल्या होत्या, त्याची पण पूजा करून घेतली. आमच्याकडे आपण वाण देतो त्याची पण पूजा करतात अगोदर घरामध्ये, तर त्याला पण हळदी कुंकू वौसा वाहून घेतला आहे. आणि सगळ्या बोडक्यांना इकडे फुलं वाहून घेतली आहे या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला तिरगुळ वगैरे ठेवून घ्यायचं आहे. तिरगुळ ठेवून झाल्यानंतर नमस्कार केला, त्यानंतर हळदी कुंकू वगैरे वाहिलं. या पद्धतीने बघू शकता हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आहे. आणि हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर अगर अगरबत्ती पण आपल्याला लावायची आहे, तर मी इकडे अगरबत्तीच लावत आहे. अशा पद्धतीने माझी इकडे सुगड पूजा पण पूर्ण झाली. त्यानंतर म्हणलं जेवण वगैरे केलं आणि नंतर मग रेडी झाली. परत मला चार वाजता मंदिरात जायचं होतं, त्याच्यासाठीच मस्त इकडे छान अशी रेडी झाली आणि मंदिरात जायला निघाली, कारण मी दरवर्षी मंदिरात जाते. मग मंदिरामध्ये माझी बहीण पण आली होती. मग आम्ही दोघी बहिणी मिळून छान पूजा वगैरे केली. आणि आज मकर संक्रांत असल्यामुळे मंदिरामध्ये पण खूप गर्दी होती. मग इकडे मस्त पूजा वगैरे आवरली. त्यानंतर एकमेकीला हळदी कुंकू दिलं, वौसा दिला आणि आमचं तेच कार्यक्रम सुरू होतं. तर इकडे श्रीजाचं पण मध्ये मध्ये चालू होतं, तिला पण हळदी कुंकू लावायचं होतं. मग तिला पण हळदी कुंकू वगैरे लावून लावलं आणि मस्त छान छान फोटो वगैरे काढले. तर परत भेटूया नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय सगळ्यांना.